या या.
नाही, घे अलीकडे घे. चटईच्या बाहेर झालं तर चालेल.
बरं सर.
मला इकडच्या साईडला येतो. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आपल्या आपल्या इथलचे प्र- प्रमुख पाहुणे आणि शाळेचे सर्वेसर्वा राजेश सर, विनोद कुलकर्णी सर आणि प्रमोद साळवे सर पुत्रिका यांचं हार्दिक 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 स्वागत. आता लवकरात लवकर आपल्याला कार्यक्रम सुरू करायचा आहे. सर्व तीर्थमयी माता सर्व देवमय पिता मातरम पितरम तस्मात सर्व यत्नेन पूज्यते. याचा अर्थ मनुष्य के लिए उसकी माता सभी तीर्थों के समान तथा पिता सभी देवताओं के समान पूजनीय होते हैं. अतः उसका यह परम कर्तव्य है कि वह उनका अच्छे से आदर और सत्कार करे और यही हम आज करने वाले हैं. सर्वप्रथम या कुंदेंदु तुषारहार धवला, या शुभ्र वस्त्रावृता, या वीणावरदंड मंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिर्देवे सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती च भगवती निःशेष जाड्यापहा. वंदे राहिले. आता आपल्याला छोटस स्वागत करायचं आहे आणि लवकरात लवकर आपल्याला कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष राजेश सर यांचं स्वागत कोरे सर स्थान असे राजेश सरांचं स्वागत कोरे सर करत आहेत. आज ही शाळा आनंदवन त्यांच्या बऱ्याच त्यागामुळं इथं साकारलेली आहे. मी मॅडमला पण विनंती करते की त्यांनी स्वागत स्वीकारावं. मी अळवंगणे मॅडमला विनंती करते की राठोड मॅडमची मेहनत, त्यांचा त्याग वाखाणण्याजोगा आहे.
तसेच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय प्रमोद साळवे सर, जे तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष आहेत, त्यांचं स्वागत आपल्या शाळेतले शिक्षक एस बी सर यांनी करावे. आपल्या शाळेचे परीक्षा प्रमुख आहेत.